नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरीचे डॉक्टर शेख यांना तर डॉक्टर फरजाना CA तर रिजवाना यांना आयकॉन ऑफ नेशन्स अवॉर्ड मिळाला आहे. डॉक्टर शेख यांना यापूर्वी विविध पुरस्कार मिळाले आहे.
काय सांगाल, यावेळेस विदर्भापर्यंत आपली मजल केली आणि तिन्ही एक दोन मुलींना आणि तुम्हाला असे पुरस्कार मिळाला आहे. तुमच्या पावलावर पाऊल ठेवून मुलींना पण एक सामाजिक क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे.
हा, तर जसं आईवडिलांचे संस्कार असतात तसं मुलावर म्हणजे संस्कार पडतात आणि मला खूप आनंद होतोय की माझी मुलगी सुद्धा एक सामाजिक कार्य करते. नॉर्मल डिलिव्हरीसाठी ती खूप प्रसिद्ध आहे. 5-6 वर्षापूर्वी तिच्याकडे एक बाई आली होती, तिचं वजन खूप वाढलं होतं आणि ड्यू डेट जी असते डिलिव्हरीची 15 दिवस वर झाले होते आणि तिला सर्वांनी नांदेडमध्ये सिझरिंग सांगितलं होतं, पण हिने नॉर्मल डिलिव्हरी करून दाखवली. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की जे बाळ होतं त्याचं 5 किलो वजन होतं. ही ती नांदेडमध्ये पहिली केस आहे इतिहासात. आणि दुसरा 5-6 महिन्यापूर्वीसुद्धा एक बाईचं वजन फक्त 30 किलो होतं, तिलासुद्धा सर्वांनी सिझरिंग सांगितलं. नातेवाईकसुद्धा सिझरिंगसाठी तयार झाले, पण कोणीतरी आपल्यासारख्याने सांगितलं की हिच्याकडे घेऊन जा, मग तिथं त्यांनी नॉर्मल डिलिव्हरी करून दाखवली. हे दोन अचिव्हमेंट असे आहेत, म्हणजे मागील 15 वर्षामध्ये तिने 2000 वर म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी करून दाखवली. एक पण सिझरिंगसाठी पाठवलं नाही किंवा सिझरिंग केली नाही. त्यासाठी ते सिझरिंगसाठी म्हणजे अवॉइड करते आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी खूप प्रसिद्ध आहे.
सर, आजकाल सिजरिंगवर जास्त भर दिला जातो.
हां हां
नॉर्मल डिलिव्हरी जरी होत असले तरी डॉक्टर त्यांना घाबरून टाकतात आणि त्यांना त्याविषयी काय सांगाल?
हां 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 आता ते तर डॉक्टरचं पेशावर अवलंबून आहे, है ना. ते जसा संस्कार असेल तसं ते डॉक्टर वागतात. बरेचसे डॉक्टर पैसे पाठीमागे लागतात आणि हे सुद्धा नॉर्मल डिलिव्हरी करताना खूप कमी चार्ज घेते. जसं इतर ठिकाणी 10,000 15,000 घेतात, तर हे 7-8 हजारमध्ये सर्व करून देते ते. तर ते इतर डॉक्टर सांगतात की तुम्ही इतके पैसे कमी का घेता? तर मग ते सांगते की पैसा सर्व काही नाही, लोकांचा आशीर्वाद सुद्धा घ्यायला पाहिजे असं.
नांदेडमध्ये पहिली महिला असेल नॉर्मल डिलिव्हरी करणारे डॉक्टर म्हणून.
हां हां.
काय सांगाल सर?
हा, म्हणजे आता <clears throat> म्हणजे ऐकून पाहून आनंद वाटतो की आपली मुलगी म्हणजे चांगलं सामाजिक कार्य करते आणि लोकांचा आशीर्वाद घेते. पैशाच्या पाठीमागे ती पण नाही.
दुसरी मुलीचं पण CA झालेलं आहे तुमचं, तिचं पण
आणि दुसरी मुलगी ते CA झाली. तिचा इतिहास असा आहे की ते पहिला पार्ट पास केला तिने, दुसरा पार्ट पास केला आणि तिसऱ्या पार्टमध्ये गेली तर तिच्या आईची तब्येत बिघडली. तिच्या आईला शुगर, BP, वजन वाढलं होतं, एक पाय तुटला, किडनी फेल झाली, ते बेड रिडन होती, बहुतेक 2.5-3 वर्ष बेड रिडन होती. तर तिने ते आपले समजा शिक्षण सोडून दिलं, तिची सेवा केली आईची. मग त्यानंतर माझाही ऑपरेशन झाला, मला चालता येत नाही, वाकाने चालावं लागतं. तर मी 1.5 वर्ष घरीच होतो, तर माझी तिने सेवा केली. आणि परत आई तर वारली आणि सर्वात लहान मुलगी जी होती तर आईने प्रॉमिस घेतला होता की तिचं लग्न होतं तू आपला काही पाहणार नाही. तर तिचं लग्न होतं तिने परत शिक्षण थांबवलं, म्हणजे 5-6 वर्ष थांबवलं शिक्षण आणि नंतर तिने तिसरा पार्ट दिला. खूप मेहनत केली, म्हणजे एकांतात राहिली, पुण्यात हॉस्टेलमध्ये राहिली, लेडी हॉस्टेलमध्ये, आणि पास केलं. तर हे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून तिला ते <clears throat> हा जो अवॉर्ड आहे आयकॉन ऑफ नेशन 2004 हा अवॉर्ड तिला सुद्धा मिळाला.
कोणत्या संस्थेच्या वतीने देण्यात आला?
हा, हे संस्था आहे तर 7 wonders of radiant talent welfare foundation यांच्यातर्फे मिळालं आहे. आणि एक त्यांचा एक बुक आहे radiant talent book of record, त्याच्यामध्ये ह्या सर्व लोकांची नोंद आहे. आणि हा जे अवॉर्ड आहे पुण्यामध्ये आचार्य अत्रे रंगमंच चिंचवड इथं झालं आहे फंक्शन. आणि तिथे तर काश्मीरचे महाराणी म्हणजे वंशज जे होते, काश्मीरचे राजे जे होते, त्यांचं नाव जम्मू लोचन नाव होतं. त्यांचे वंशज डॉक्टर सुहासिनी ती सुद्धा आली होती. महाराणी तिला म्हणतात कारण तिने ते ताजवर घातला होतं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल की ते ओरिजिनल ताज तिच्या डोक्यावर आहे.
ठीक आहे.